नवापूर सीमा तपासणी नाका येथे प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकऱ्यांचे कुटुंबांचे सदस्य सद्भाव अडाणी इंजिनिअरिंग कंपनीच्या आडमुठ्या धोरणामुळे नाराज झाले असून आज आंदोलनाचा चौथा दिवस असल्याने आंदोलनकर्ते काम बंद आंदोलनाला असल्याचे एकंदरीत दिसत आहे. त्यात आज सद्भाव अडाणी इंजिनिअरिंग कंपनीच्या प्रशासनाने टोल नाका पोलीस बंदोबस्तात सुरू केल्याने बेडकी येथील कामगार, गावकरी, आदिवासी संघटना आक्रमक भूमिकेत आल्याचे समजते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते RC दादा गावित यांनी आवाहन केले की सर्व आदिवासी संघटनेचे पदाधिकारी व समाज बांधवांनी बेडकी सीमा तपासणी नाका येथे काम बंद आंदोलनाला पाठिंबा देत आदिवासी आंदोलनकर्ते यांना सहकार्य राखण्याचे आवाहन केले आहे. तसेच सद्भाव अडाणी इंजिनिअरिंग कंपनी ही आदिवासी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच राहील असे सूतोवाच केले आहे. यावेळी बेडकी सीमा तपासणी नाका येथे काम बंद आंदोलनकर्ते, गावकरी, प्रतिष्ठित नागरिक, महिला कर्मचारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सद्भाव अडाणी इंजिनिअरिंग कंपनी व प्रशासकीय यंत्रणेविरुद्ध घोषणा देण्यात आल्या.
आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा.
बेडकी चेकपोस्टसाठी ज्या आदिवासी बांधवांनी जमीन दिलेली आहे, ती जमीन संपादित करीत असताना शासनाने प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी देण्याचं जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं लेखी स्वरूपामध्ये देण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने या चेकपोस्टवर आमच्या प्रकल्प बाधित कुटुंबाकडनं एका व्यक्तीला नोकरी देण्यात आली होती. परंतु काही काळानंतर सद्भावना आणि अदानी या कंपनीने आमच्या ज्या आदिवासी बांधवांना नोकरी दिली होती त्यांना काही हेतुपुरस्सर खोटी कारणे दाखवून त्यांना नोकरीतून काढून टाकण्यात आलेलं आहे आणि तोच प्रकार आजही सुरू आहे. आणि या सर्व प्रकारामुळे जे प्रकल्प बाधित शेतकरी आहे आणि त्यांची जी मुलं या ठिकाणी नोकरीला आहेत, त्यांनी 4 दिवसापासून इथं आंदोलन करीत आहेत की त्यांना या ठिकाणी परत नोकरीवर रुजू करून घ्यावे म्हणून. परंतु सद्भावना कंपनी आणि अदानी कंपनी हे यावर ठाम आहेत की या ठिकाणी आदिवासींना या नोकरीतून काढून टाकावे. काढून टाकण्याचं त्यांनी ठाम भूमिका घेतलेली आहे. जे कर्मचारी या ठिकाणी नोकरीवर आहेत, त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली, परंतु पोलीस डिपार्टमेंट आणि सर्व शासनाचे अधिकारी हे या अदानीच्या संरक्षणासाठी इथं आलेले आहेत. उलट या चेकपोस्टला पोलिसांनी त्यांना संरक्षण दिलं आहे, पण या ठिकाणी माझे आदिवासी बांधव जे उपोषणाला बसलेले आहेत, न्यायासाठी बसलेले आहेत, त्यांना साधा एक पोलीस सुद्धा संरक्षण इथं दिलेलं नाही. एक खेदाने इथं सांगावं लागत आहे. जर कंपनी आणि त्याचे अधिकारी हे त्यांच्या बाजूने ठाम असतील, तर आम्हाला जे प्रकल्प बाधित आदिवासी आहेत त्यांनाही यापुढे विचार करावा लागणार आहे. आता मी या तालुक्यातील सर्व आदिवासी बांधवांना, आदिवासींच्या सर्व संघटनांना या द्वारे आवाहन करू इच्छितो की जे आज आपण वाचत होतो पेपरला, टीव्हीला आपण बघत होतो की नर्मदा या ठिकाणी आपल्या आदिवासी बांधवांना जमिनी खाली करून हाकलून लावलं, मारपीट झाली, आई बहिण्यांवर मारपीट झाली. अशा प्रकारची जी भूमिका गुजरात या ठिकाणी झालेली होती, ती आता आपल्या बेडकी या गावामध्ये येऊन पोहोचली आहे. म्हणून आपल्याला जागृत होऊन आदिवासी बांधवांनी आणि आदिवासींच्या सर्व संघटनांनी, सर्व प्रमुखांना मी नम्रपणे आवाहन करू इच्छितो की या लढ्यामध्ये आपण सहभागी व्हा. उद्या या बाबतीमध्ये काही संघटनांशी चर्चा होणार आहे आणि परवा या व्हिडिओद्वारे मी सांगू इच्छितो की परवा दिनांक 3 रोजी आपण 12 वाजे दरम्यान बेडकी या चेकपोस्टवर सर्व संघटना मिळून आपण चर्चा करू आणि पुढील आंदोलनाची दिशा आपण ठरवू. आणि त्यामुळे सर्व संघटनांनी 3 तारखेला या ठिकाणी हजर राहावे असं मी आवाहन करू इच्छितो. आणि हे आज जे शासन आपल्याशी एक आदिवासींच्या विरोधामध्ये जी भूमिका घेत आहे प्रशासन, त्यांच्या विरोधामध्ये आपल्याला लढा उभा करण्यासाठी आणि पुढचं आंदोलन करण्यासाठी आपण सर्व एकत्र येऊन रास्ता रोको, मोर्चा आणि वेळ प्रसंगी कोणत्याही स्वरूपाचं आपल्याला पाऊल उचलावं लागलं तरी आपण उचलू, परंतु या शासनाला आणि या कंपनीच्या अधिकाऱ्यांना आपण धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि न्याय, ज्या आमच्या आदिवासी बांधवांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही, त्यांना कामावर घेणार नाही, तोपर्यंत तीव्रपणे हा लढा आपण पुढे सुरू ठेवू, असं मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो. परत एकदा सर्व संघटनांनी परवा या ठिकाणी उपस्थित राहून चर्चा करून पुढील आंदोलनाची दिशा ठरवायची आहे. धन्यवाद.